हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज तुम्हाला माझ्या दागिन्यांवरनं कळालंच असेल ना की आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे सुंदर halwyache dagine कुठे मिळतात. तर त्यासाठी मी आज आली आहे Vileparle Eastला Kunkuwadi इथे आणि आज मी आराध्य क्रिएशन इथे जाणार आहे आणि तुम्हाला त्यांच्याकडचं सुंदर कलेक्शन दाखवणार आहे. halwyache dagine इथे बनवून दिले जातात, तुम्हाला कस्टमाइजही करून मिळतात इथे. याचबरोबर इथे सुंदर क्वालिटीचे मिळतात, स्वस्त मस्त रेंजमध्ये हे सगळे दागिने तुम्हाला घरपोच मिळतात. तर आज हेच सगळं तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आतमध्ये जाऊयात आणि त्यांचं सुंदर कलेक्शन बघूयात, चला. तर आता मी आराध्य क्रिएशन इथे आलेले आहे आणि माझ्यासोबत आहेत या आराध्य क्रिएशनच्या ओनर हेमांगी हटकर. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार.
पुन्हा एकदा स्वागत, कारण खूप जवळचे संबंध आहेत Lokmat Sakhiसोबत आणि आपण बरेच व्हिडिओ तुमच्यासोबत आधी केलेले आहेत आणि तुमचं खूप मोठं नाव आहे ते म्हणजे halwyache dagine.
हो. <laughs> येस. दागिने.
सेलिब्रिटींना सुद्धा भुरळ पाडणारे हे दागिने आहेत. अंकिता लोखंडे असू दे, बऱ्याच सिरियलमध्ये असू दे, ऋता दुर्गुळे असू दे, बऱ्याच जणींच्या अंगावर तुम्ही हे halwyache dagine बघितले असतील, ते सुद्धा आराध्य क्रिएशनचेच आहेत. आणि म्हणून म्हटलं की सगळ्यात आधी जाऊयात आणि पटकन हा व्हिडिओ करून घेऊयात, कारण लोकांना halwyache dagine कुठे छान मिळतात हे दाखवणं आमचं नेहमीच मोठं असतो.
<chuckles> नक्कीच.
तर पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला हे दागिने दाखवण्याचं आवाहन करतोय आणि खूप सुंदर असे दागिने यावर्षी सुद्धा आहेत आणि नवीन नवीन व्हरायटी आहे. आणि मला असंही कळालं की तुम्ही दरवर्षी नवीन नवीन क्रिएशन करत असतात. हो, सो तर मला सांगा यावर्षी नवीन काय आहे, काय स्टार्टिंग प्राइस आहे आणि काय काय तुमच्याकडे हलव्याच्या दागिन्यांमध्ये आहे?
करत असतो, बरोबर. ह्यावेळेस नवीन म्हणजे जसं साड्यांमध्ये पण व्हरायटी येते आपल्याकडे, त्याप्रमाणे मग दागिने पण त्या पद्धतीने बनवायचं एक चॅलेंज होतं. तर यावेळेस आपण लोटस हार बनवलेला आहे, कारण आपल्याकडे कमळ लोटस पैठणी आलेली आहे मार्केटमध्ये.
ट्रेंडिंगमध्ये आहे.
येस.
मी बघू शकते ना?
हो, हो, अगदी.
हां.
आणि हा लेयर्समध्ये असतो, त्याच्यामुळे मुलींना खूप असं आवडतं लेयरमध्ये राणी हारसारखं घालायला.
वाव, किती सुंदर आहे. म्हणजे आपण बघू शकतो की तो कमळाचं फुल आणि त्याच्यावर ते halwyache dagine, त्याच्या हलवा तो त्याच्यावर, आणि एवढं सुंदर ते वाटतंय ना की तुम्ही असे काळ
हो, हो. हो. मग आपली कॉन्सेप्टच आहे ना रियुजेबल. सो तुम्ही हा नंतर हलवे नंतर काढून घेऊ शकता सण झाला, आणि तुम्ही हे मोत्यांमध्ये गाठून घेऊ शकता. म्हणून आपण तसेही केलेले आहेत.
वाव,
तर तसं लेयरमध्ये आपल्याकडे राणी हार पण आहे, जो 3 लेयरमध्ये.
किती सुंदर आहे हा हार पण.
हो.
हा पण असाच आहे. म्हणजे आणि मणी पण आपले एकदम बारीक आहेत.
आपण बघू शकतो की किती हो बारीक हलवा आहे आणि त्याच्यावर गोल्डन मण्यांचं कॉम्बिनेशन करून तो सुंदर असा हार बनवलेला आहे.
हो, हलवा अगदी बारीक आहे. हो.
त्यामुळे तुमच्या काळ्या साडीवर तो सुंदर वाटणार आहे. पण जर तुम्ही काळी साडी नेसत नसाल आणि तुम्ही दुसऱ्या साडीवर तुम्ही हे halwyache dagine ट्राय करत असाल तर तुम्ही डार्क कलरची साडी घेऊ शकता, त्यावर हे सुंदर कॉम्बिनेशन दिसेल. जसं की लालवर हे दागिने किती सुंदर दिसतात आपण बघतोय.
सुंदर दिसतात. हो, हो. तसंच हा बकुळ हार आहे. हां.
आणि या सगळ्याची प्राइस काय आहे?
डेली बकुळ हार 250पासून स्टार्ट आहे आणि सगळे दागिने 250 ते 400मध्ये आपले 12 प्रकारचे हार आहेत. आपल्याकडे कोल्हापुरी साज पण आपण हलव्यामध्ये बनवलेला आहे. तर तो आपला साधारण 600-650चा आहे. आणि ते पण मी म्हटलं ना, रियुजेबल कॉन्सेप्ट आहे आपला. ही ठुशीप्रमाणे पण घालू शकता, हाराप्रमाणे पण घालू शकता.
किती सुंदर आहे हा.
हा बेलपान ठुशी आहे. आता ही बेलपान ठुशी आहे, तसंच हा गळ्याबरोबरही घालू शकतो आणि हा आहे बेलपान लफा. हा एकदम भरगच्च दिसतो.
लफा.
हा बेलपान लफा.
वाव, किती सुंदर आहे.
आता हा 2 पदरी आहे. तसंच आपण इकडे बघतो हा 3 पदरी आहे. म्हणजे त्याचा हा म्हणजे ज्यांना अगदी खूप सारे हलवे असे दिसणारे हवेत.
हा का? ठसठशीत.
हो. आणि हे जे एलिमेंट्स आहेत हे सगळे आपले अँटी टार्निशिंग आहेत आणि हे तुम्ही पुन्हा गाठून घेऊ शकता. म्हणजे म्हणूनच आपल्या दागिन्यांची किंमत कमी आहे आणि दागिने आपण क्वालिटीचे वापरतो.
येस.
त्याच्यामुळे तुमच्या साड्याही खराब होत नाही, तुमचा म्हणजे विरघळणारा प्रकार नाही.
म्हणजे ते विरघळणारा प्रकार नसतो. कारण की येस, नुकतंच माझं लग्न झालं आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं की माझ्यासोबत काय झालं, तर मी दागिने ते घेतले घेताना, पण ते साडीला नंतर चिकटले आणि त्याच्यामुळे साडी खूप खराब झाली.
हो, हो. झालं. हो.
पण इकडच्या दागिन्यांची तुम्हाला जवळजवळ गॅरंटी दिली जाते, वर्षभर हे दागिने त्यांना काही होत नाही आणि तसेच राहतात.
हो, हो. अगदी. तसेच राहतात.
सो तुम्ही
आणि ते असंही नाही की ते ऑथेंटिक पद्धतीने बनवले जातात. सो जो आपला पारंपरिक सणाचा जो मेन बेस आहे तो आपण कुठेही विसरलेलो नाही.
बरोबर.
त्यामुळे दागिन्यांमध्ये क्वालिटी आणि म्हणतात ना, तुमची किती महागड्या साड्या जरी असतील तरी त्या दागिन्यांमुळे तुमचा कोणताही अटायर डिस्टर्ब होत नाही याची आपली गॅरंटी असते.
वा.
त्या
पण जर हे दागिने मला मागवायचे असतील तर ते मी कसे ऑर्डर करू? आणि
ऑनलाईन पद्धतीने माझा कॉन्टॅक्ट नंबर जो तुम्ही द्याल त्याच्यामध्ये येस, तर त्याच्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करा.
खाली आपण कॉन्टॅक्ट नंबर देणार आहोत.
मी तुम्हाला दागिन्यांचं डिझाईन, काहींना व्हिडिओ कॉल करायचं असतील, त्यांना बघायचं असतील तर तेही करू शकता आणि त्याप्रमाणे दागिने तुम्ही ऑर्डर करा. तुम्ही दिलेल्या वेळेच्यापर्यंत आमचे दागिने तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतात.
की
आपलं पॅकेजिंगही उत्तम प्रकारे असतं, कारण आपण फक्त इंडियातच नाही, इंडियाच्या बाहेरही आपले दागिने जवळजवळ 7 ते 8 कंट्रीजमध्ये जातात आणि हे सप्टेंबरपासून आपलं शिपिंग ऑलरेडी चालू आहे.
क्या बात है.
त्यामुळे दागिने ती जानेवारीपर्यंत व्यवस्थित टिकणार त्याप्रमाणे पॅकेजिंग असतं. तर प्रत्येक दागिना हा सेपरेटली पॅक केला जातो. त्याच्यामुळे तुम्हाला सो जेव्हा तुमचा सण तुम्हाला साजरा करायचा, आपण टिळवा म्हणतो, कोणी बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने त्याला म्हणतात की जे हळदी कुंकू आपण करतो, पहिल्या लग्न झालेल्या मुलीचं जे आपण सगळे दागिने वगैरे घालून जसं करतो किंवा लहान मुलांचं आपण बोरन्हाण करतो, तर ते ती त्या सणापर्यंत, त्या तारखेपर्यंत तुम्ही ते व्यवस्थित वापरू शकता. शूटला सुद्धा बरेच जण आपल्याला विचारतात, तर तेही म्हणजे ते ते त्याप्रमाणे आपण हे करू शकतो.
येस, म्हणजे जर तुम्हाला फोटोशूटसाठी वगैरे सुद्धा दागिने हवे असतील तर ते सुद्धा मिळणार आहेत, पण रेंटवर नाही मिळणार आहेत.
हां, रेंटवर नाही.
आणि <laughs> तुम्ही इकडनं ऑनलाईन पद्धतीने दागिने घेऊ शकतात. व्हॉट्सअपवर तुम्हाला फोटो व्हिडिओ मिळतील. जर तुम्हाला व्हिडिओ कॉलवर दागिने बघायचे असतील तर तसेही तुम्ही ते दागिने बघू शकता आणि मग ऑर्डर करू शकता. याचबरोबर प्राईसच्या बाबतीत खूप मस्त आहेत. म्हणजे बाहेर तुम्ही पुठ्ठ्यांवर चिकटवलेले दागिने याच किमतीत घेतात, पण इथे तुम्हाला सुंदर दागिने आणि अंगाला न चिकटणारे दागिने आणि खऱ्या याचे ते halwyache dagine तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतात.
हलव्याचे आहेत आपले. हो, हो.
आपण पुढची व्हरायटी बघूया काय काय आहे.
तर जसं आपल्या बिंदीमध्ये दोन प्रकार आहे, ही साधी आहे, म्हणजे ज्यांना नाजूक पाहिजे तर आपण नाजूक डिझाईन केलंय.
किती सुंदर आहे.
त्याचप्रमाणे राधा बिंदी आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं, आपल्याकडे अंकिता लोखंडेचे दागिने आपण केले होते, त्यांच्या पहिल्या संक्रांतीला तिने ह्या राधा चं घातलं. हे हल्ली नुसती पट्टी पण तुम्ही असं घालतात ना हल्ली ब्राईडमध्ये, तेही फेमस आहे.
वा.
मांगपट्टी म्हणतात त्यांना, हां, आपण राधा बिंदी म्हणतो <laughs> असं.
हे खाऊ शकतो का नंतर आपण?
तर हो हो, हे बघ आता तुझ्या डोक्याला लावायचं झालं तर हे असं येणार हे, आणि हे अशा पद्धतीने, एक मिनिट हे फक्त ह्या साईडला घेऊ दे, अशा पद्धतीने ते पूर्ण म्हणजे भरगच्च दिसणार.
येस.
आणि तुम्हाला मांगपट्टी म्हणून घालायचं असेल तर ते असं येणार पूर्ण. त्यामुळे तुम्ही पूर्णपणे असं सजलेला अटाया तुम्ही करू शकता.
आणि मी जे आज दागिने जे घातले ते सुद्धा हेमांगी मॅमनीच मला दिलेले आहेत.
<laughs> हो हो.
आणि
हा पण हार आपला ह्यावर्षी चंद्रकोर पैठणी जसं आहे तर म्हणून आपण चंद्रहार आपण इंट्रोड्यूस केला आहे आणि तसंच मॅचिंग आपण मंगळसूत्रही केलेलं आहे. हां.
आता आपण हे काढूया.
हो का, तुझे कानातले वेल आहेत ते, आणि हे कानातले टॉप्स आहेत.
येस. हे जे कानातली वेल तुम्हाला दिसते ती सुद्धा मॅमने दिली आहे. कानातले सुद्धा खूप सुंदर आहे तिकडचे.
त्याच्यात पण व्हरायटी आपल्याकडे.
मंगळसूत्र सुद्धा.
नुसते टॉप्समध्ये आता हे तुझ्या ह्याचे जसे आहेत तसेच हे साध्यामध्ये पण आहेत.
वाटा किती सुंदर आहेत आणि मंगळसूत्राच्या, आणि त्याच्यावर जो हा हलवा आहे तो खूप सुंदर आहे. कानातली वेल दिली आहे मला आणि हा नेकलेस तर मला खूप प्रचंड आवडलेला आहे. सुंदर आहेत आणि बांगड्या सुद्धा त्यांनी दिल्यात मला.
नंतर हे डूल आहेत कानातल्यांमध्ये, जर कुणाला डूल हवे तर डूल घेऊ शकतात. नथीमध्ये पण बघ, तुला हात हे बघ, नथीमध्ये पण असे सापाची नथ आहे, तू घालू शकते. हे बघ, घालून बघ.
सो ही नथ पण किती सुंदर आहे पण, है ना?
आता परफेक्ट तयार झालीस.
<laughs> खूप लूक नाही येत आपला.
<laughs> कारण नथीशिवाय तर ते सौंदर्य <laughs> पूर्ण होत नाही असं आहे. तर नथीचं आहे तसंच आपल्याकडे नथीमध्ये पण सायझेस मिळतील.
हं.
कोणाला अशी ठसठशीत पाहिजे तर तेही मिळेल.
मोठी पण. हं.
हां, आता हे झालं आपलं गळ्यातलं. तसं मोठ्या हारामध्ये तणमणीमध्ये पण आपल्याकडे 3 प्रकारच्या तणमणी आहेत.
हं.
इथे मी हा एक दाखवते तुम्हाला.
खूप सुंदर आहे आणि
हो, त्याच्यामध्ये पण 2 लेअर आहे, 1 लेअर आहे.
हं. आणि ह्या सगळ्याची प्राइस 400च्या आतमध्येच आहे का?
मंगळसूत्र हां, नाही, जो तणमणी आहे तो आपला साधारण 500-550ला जसं तुम्ही याला डिझाईन घेऊ तसं मोठा आहे.
400. हं. कारण तो मोठाही असतो. हं.
काही जण नुसतं एक मंगळसूत्र आणि तणमणी मग भरगच्च दिसतं, तर ते तसंही करू शकतो.
हं.
नंतर मंगळसूत्रामध्ये जसं तू 2 पदरी तू घातलंयस तसं ह्याच्यात वाट्या पण मिळतील.
तसं एक पदरी.
जर कोणाला चंद्राचं नको आहे तर वाट्यांचं पण मिळेल.
हं.
सिंगल पदरीमध्ये पण आहे बघा, इकडे पण आहे एक छोटं आणि इकडे पण आहे.
हं.
मंगळसूत्रामध्ये पण आपल्याकडे लोटस मंगळसूत्र आणि नथ मंगळसूत्र, जसं तुम्ही थीम सांगाल त्याप्रमाणे आपल्याला ऑर्डरप्रमाणे करून देतो.
त्या कानवेलच आहेत ना?
हां, नाही, हे पैंजण आहेत. हां, कानवेल तू घातलंयस ना 2 लेअरचे, हा पैंजण आहे, प्रॉपर आपले पैंजण असतात तसे नाजूक पैंजण आहे.
पैंजण आहेत का? ओके. ते हं. ओके. आणि हे हं.
नंतर हे कंबरपट्टा, छल्ला आणि हा मेखला, मग तो इथे साईडला लावायचा.
ओके. इथे साईडला लावायचं. हं.
सो कमरेच्या साठी आपल्याला 3 वेगवेगळे प्रकार आपण ठेवले.
1, 2, 3.
<clears throat> आता हा बाजूबंद बघ, तुझ्या दंडावर आपण बघूया किती सुंदर दिसतं.
हं. हं.
तर असे बाजूबंद आहेत. बाजूबंद तर कोणाला हे पाहिजे आपण वाकी, तर तसंही आपण करून देऊ शकतो.
हं. मिळतं. हं.
आणि तोडे आहेत.
हं. तोडे पण किती सुंदर आहेत.
हो, तुझ्या हातात जसे सिंगल बांगड्या आहेत तर काहींना भरगच्च पाहिजे, गोल्डन नाही, तर हे बघ ह्या प्रकारचे पण तोडे.
तसे. हं. आपण बघू शकतो की किती सुंदर तोडे आहेत हे.
हो,
हे पण किती छान तोडे आहेत. म्हणजे असे तोड्यांचे वेगळे वेगळे प्रकार सुद्धा मिळतात. त्याचबरोबर जर तुम्हाला बांगड्या हव्या असतील ना तर सिंगल अशा बांगड्या पण मिळतात. अशा 4चा सेट.
हां, 4 बांगड्या तुम्ही घेऊ शकता असं.
हां. हं.
जसं सायली तू बघितलंस की आपल्याकडे स्त्रियांसाठी वेगवेगळी व्हरायटी आहे, तसं हा सण जावयाचा मुख्यत्वे आहे, त्याच्यामुळे त्यांना कसं विसरून चालेल, तर त्याच्यासाठी मी तुला खास दाखवते.
हं, हं, हं. बरोबर.
आपल्याकडे शाही हार आहे.
वाह!
अशा पद्धतीने
हं.
असा.
वाव, किती सुंदर आहे. मुलांचा जो काळा कुर्ता असेल ना त्याच्यावर पण
हो, त्याच्यावर छान आहे. आणि त्याच्यामध्ये पण काही जे आता काहींच्या ह्याच्यामध्ये ब्लू कॉलर वगैरे असेल तर त्याप्रमाणे आपण स्टोन चेंज करू शकतो.
स्टोन लावून. हं.
आता ती सासूबाईंची हौस जशी आहे त्याप्रमाणे ऑर्डर तुम्ही सांगू शकता.
हं.
नंतर बिगबाळी आहे आपल्याकडे. हे बघ.
हं.
नाईस.
ती अडकवायची आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पण आपण असे दोन प्रकार केले. बिग बाई आहे, नंतर ब्रेसलेट आहे, हे पण ॲडजस्टेबल आहे, म्हणजे कुठच्याही हाताला बसेल.
हे ब्रेसलेट आहे ना?
हां, ब्रेसलेट आहे हो हो.
आणि ॲडजस्ट पण करू शकता तुम्ही त्याला मागून.
आणि कुर्त्याची बटणं, म्हणजे त्यांचा जो कुर्ता आहे त्याला अशी बटणं आम्ही देतो.
त्या बटनांवर हे तुम्ही
त्याला फक्त लावायचे टू वे टेपनी फक्त त्याला लावायचं आहे 4 बटणं, म्हणजे अगदी कुणाला हार नाही घालायचा. जसं बेसिक पण बऱ्याचशा गोष्टी आपण पुरुषांसाठी केलेल्या आहेत. जसं अंगठी आहे, हां, ती पण ॲडजस्टेबल आहे, म्हणजे असं मुलांसाठी आणि मुलींसाठी जसं आहेत म्हटलं ना दागिने, तसं मुलांसाठी सुद्धा अंगठी आहे आणि ती पण ॲडजस्टेबल आहे.
वाव, ही पण मुलांसाठी आहे का ही? वाव, छान आहे.
त्यामुळे असं पर्टिक्युलरली तुम्ही मला कोणतंही माप द्यायची गरज नाही. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण घड्याळ, हो हो, आणि तेही रॅडोच आहे.
सगळ्यात सुंदर ते घड्याळ आहे. किती सुंदर. हो ना.
<laughs> हे बघा आहे, आणि त्याला वेलक्रो असल्यामुळे कुठच्याही हाताला बसेल ते. हे पण हलव्याचं आहे.
येस. हे बघा किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. मस्त आहे. आणि मुलांच्या दागिन्यांची स्टार्टिंग प्राइस काय आहे?
पूर्ण सेट हा असं साधारण 1000-2000 पर्यंत बसतो. डिपेंड्स तुम्ही काय काय घेताय. आता आपल्या साधारण 250-300ला ह्यांचे हार असतात जावयाचे. जावयांच्या ह्या सेटमध्ये मेन जे असतं, हा नारळ असतो, गणपती नारळ म्हणतो, आणि मेन काळा हत्ती जो ज्याच्यावरच तिळगुळाची वाटी ठेवून पहिलं वाण दिलं जातं पहिल्या संक्रांतीला. सो काळ्या हत्तीचं महत्त्व आहे. काही जण आपल्याकडे भोंडला करतात मुली, तर त्यासाठी पण काळा हत्ती लागतो, म्हणून आपण ह्याचं विशेष महत्त्व आहे म्हणून आपण तोही केला आहे. आणि शिपिंगला अगदी लाईट वेट आणि व्यवस्थित जातो कुठच्याही ठिकाणी, त्याला व्यवस्थित काही त्याला होत नाही.
मस्त आहे.
<clears throat> दुसरं म्हणजे आपल्याकडे जो नारळ आहे त्याचं एक खास वैशिष्ट्य, यावेळेस आपण नवीन डिझाईन केलं आहे आणि त्याच्यात एक असा प्रकार आहे की हा हे बघ, ह्याच्यात नारळी ठेवू शकतेस तू, ॲक्च्युअल नारळ आहे.
वाव.
कारण आपण जसं म्हटलं आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाठवतो आपलं हे halwyache dagine, तर मी नारळ पूर्ण पाठवताना ते शिपिंगला ऑब्स्टॅकल येतो, त्याच्यामुळे तुम्ही तिकडे नारळ घेऊ शकता. मी तुम्हाला देताना हे असं देणार. हां
नाईस.
हां, ह्याच्यात मग तुम्हाला पाहिजे तर तुम्ही हलवे देऊ शकता, त्याच्याबरोबर नारळ किंवा नारळ नुसता देऊ शकता. काही एखादी गिफ्ट तुम्हाला द्यायचं असेल जावयाला तर तेही घालून देऊ शकता.
देऊ शकतो आपण.
आणि हा कसं एक आठवण म्हणून पण तुम्ही नंतर ठेवू शकता.
त्याच्यावर गणपती पण खूप सुंदर, खूप सुंदर दागिने आहेत आणि खरंच एवढे छान आणि सुंदर दागिने आहेत ना की तुम्ही नक्की उठून दिसायलाच पाहिजे.
हो
याचबरोबर लहान मुलांचे सुद्धा दागिने आहेत त्यांच्याकडे, आपण ते सुद्धा बघूयात.
हो.
खूप सुंदर असे दागिने लहान मुलांचे सुद्धा इथे आहेत.
हो.
सांगा मॅम.
लहान मुलांचे दागिने आपल्याला 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत आपण संक्रांतीला बोरन्हाण करतो. लहान मुलांचं, मुलांचं पण आणि मुलींचं पण.
हं, हं. हं.
मग त्याप्रमाणे आपल्याला तसे आपण दागिने बनवतो. लहान मुलासाठी आपल्याकडे कृष्णाचं आपण केलेलं आहे. तर हा मुकुट आहे आणि आपण हे करताना सुद्धा पाठवताना पीस वेगळं पाठवतो.
हं. हो, किती सुंदर आहे.
म्हणजे कुठेही त्याला म्हणजे आहे तसंच छान असं राहील आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही लावू शकता.
हं.
आणि त्याला असं व्यवस्थित टू वे टेपनी केलेलं आहे, कुशन्स दिलेलं असतं. त्याच्यामुळे लहान मुलाला कुठेही असं स्किन फ्रेंडली आपण असे दागिने बनवलेले आहेत.
मुलांना त्रास नाही. हं.
ही बासरी आहे, ही पण आपण अशी बनवली आहे पेपर मॅशेपासून की त्याला मुलाला काही इजा होणार नाही आणि एकदम हलकी लाईट वेट आहे.
हं. खूप सुंदर आहे. हं.
है ना?
हो, किती सुंदर आणि एकदम लाईट वेट आहे.
लाईट वेट आहे.
लहान मुलांसाठी एकदम लाईट वेट दागिने आहेत.
हो. आणि जसे आता ह्याच्यामध्ये मोरपिसामध्ये जे कलर आहेत त्याप्रमाणे आपण बाजूबंद आणि हातातलं हे दोन्ही आणि सॅटिन रिबीन आहे त्याच्यामुळे त्याला काही इजा होणार नाही असं.
वॉव! हं.
तर काही जण हाताला सुद्धा बांधू शकतात इकडे तुम्ही आणि दंडाला, तर त्याप्रमाणे 2 कलरमध्ये आहेत आपल्याकडे.
हं. हा मोरपंख कलरच आहे, राइट?
हो, हो, हे बघ.
हं, खूप सुंदर आहे.
आणि तसेच त्याचे कानातले पण, म्हणजे कानात म्हणजे असं जस्ट तुम्ही लावायचे ते पण टू वे टेपने लावले की छान दिसतं सगळं असं पूर्ण घातल्यानंतर सेट.
हं. हं. हं.
आणि हा 2 पदरी हार आहे.
हे कानातले आहेत ना?
हो, मुलांसाठी हा 2 पदरी हार आहे.
मुलांसाठी. हं. हं. आणि लाईट वेट एकदम.
हो.
किती सुंदर आहे. हं.
आता जसं आपल्याला ड्रेसमध्ये जो कलर कॉम्बिनेशन असतं, जनरली कृष्णाचा म्हणून मी ब्लू केलं आहे त्या मोरपिसाच्या पंखाप्रमाणे, पण त्याचप्रमाणे तुम्ही जर लाल कलर असेल किंवा दुसरा कोणता कलर तर तो एलिमेंटप्रमाणे आपण हे चेंज करतो.
येस.
आणि स्टोन हे आपले सगळे कुंदनच असतात. तर आता लहान अजून मुलगा असेल खूपच तर आपण 2 पदरी नको असेल तुम्हाला तर एक पदरी पण करू शकतो.
हं. हं. आणि छोटा पण असतो का?
जसं हां, अगदी छोटासुद्धा करू छोट्या हलव्याचे, बारीक हलव्याचे पण करू शकतो.
छोटा हलवा पण करू शकतो. हां.
जसं मी तुम्हाला म्हटलं की हे 2 पदरी आहे. आता इथे बघणार तर आपण मुलींसाठी राधाचा सेट केलाय, तर सेम हारामध्ये हा एक पदरी हार आहे.
हं. हं.
हा अगदीच नाजूक पाहिजे असेल आणि मुलींना जनरली एक पदरी असा छान दिसतो म्हणून मी हा एक हा अगेन इथे स्टोन हा रेड घेतलाय, राणी कलर तुम्ही घेऊ शकता, कोणताही जो ड्रेसला मॅचिंग असेल असा.
हं. किती सुंदर. छान दिसतो लहान मुलींना. हं, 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 हं. हं. येस.
आता ह्याच्यामध्ये जसं मुलाच्याकडे आपण बघितलं की हातकड्या आणि बाजूबंद होते, सेम मुलीला ते साईजच्या बांगड्या पण घेऊ शकता.
हं. हं.
और एल्स जसं वयोगटाप्रमाणे तुम्ही हे हाताला सुद्धा बांधू शकता आणि पैंजण म्हणून पण घालू शकता.
पैंजण. आणि पैंजण. वाह! आणि आवाज पण किती मस्त आहे घागरा.
हो, छोटासा असा बारीक नाजूक आवाज आणि ह्याला असं पूर्ण हे केलं कडी आहे ह्याला, ह्याच्यात हे केलं की अशी छान असं हातातली बांगडीसारखं तयार होईल.
हं. आणि पैंजण म्हणून पण तुम्ही वापरू शकता.
<clears throat> पैंजण म्हणून पण वापरू शकता. तर या सेटमध्ये तुम्हाला क्राऊन म्हणून हेअरबँड येणार. म्हणजे जस्ट आपण असं आता जसं इथे मी दोन डिझाईन दाखवले तुम्हाला, ह्याच्यामध्ये हा क्राऊन, गळ्यातलं, हे कानातले, नंतर हे बघा ही फेरी वॉन्ड आहे छोटीशी छान असं, तो पण कुंदन आहे स्टार असा, आणि बांगड्या, बरोबर.
हेअरबँड. सुंदर आहे.
त्याचप्रमाणे जर तुम्हाला आणि हे पायातले किंवा हातकड्या हे आपण हे करू शकतो. हा असा एंटायर सेट येणार. आता ही एक थीम झाली. ह्याच्याऐवजी जर तुम्हाला वेगळं काही पाहिजे तर आपल्याला बटरफ्लाय आहे, जसं हा बटरफ्लायचा किती गोड हेअरबँड आहे. त्याचप्रमाणे मग ती फेरी वॉन्ड पण बटरफ्लायची येणार.
येस.
बाकी एलिमेंट्स ऑलमोस्ट सेम राहतात. आता ह्याच्यात मी राणी कलरचा रंग घेतला आहे, तर मग कानातले आणि गळ्यातले पण कुंदन त्याप्रमाणे बदलतात. तर हा एक बेसिक सेट आहे. आणि ह्याचं कॉस्टिंग ह्याची 650 750 अशी आहे.
काय प्राइस रेंज आहे तरी?
जेवढे तुम्ही एलिमेंट्स ॲड करणार, ह्याच्यात जर कंबरपट्टा मुलीसाठी ॲड केला तर त्याचा एक 100-150 रुपयाचा फरक पडतो. सो बेसिक हे 650 ते 750च्या घरामध्ये आपले लहान मुलांचे दागिने येतात. आणि हे सगळ्या वयोगटाचे मुलं हल्ली म्हणजे डिमांडमध्ये आहे की तुम्ही अगदी 1 वर्षापासून ते आपण 12 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी आपण बनवतो.
वापरू शकता. बनवता.
हो हो.
सो ते खूप सुंदर आपण हलव्याचे आज दागिने बघितलेले आहेत आणि मुळात ना स्वस्त मस्त रेंजमध्ये सुंदर अशी क्वालिटी असलेली छान क्वालिटीचे तुम्हाला दागिने हलव्याचे कुठे मिळतात हे आज मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे आमच्या आजच्या या व्हिडिओमधून. आजचा आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.